बघा, ए आणि बी यांच्या कमाईचं प्रमाण चार सात आहे. जर ए ची कमाई पन्नास टक्के वाढली आणि बी ची कमाई पंचवीस टक्के कमी झाली तर दोघांची नवीन कमाई नव्वद हजार रुपये होते, तर ए ची मूळ कमाई किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो? ए आणि बी ची मूळ कमाई लक्ष द्या, इथं ए आणि बी यांच्या मूळ कमाईचं गुणोत्तर चार सात दर्शवलं, ते इथं असं मांडा. प्रत्यक्षात त्यांची मूळ कमाई किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. आता नवीन कमाई, गोष्ट लक्षात घ्या, गणित म्हणते ए ची कमाई पन्नास टक्के वाढली, मग या ए ची नवीन कमाई किती झाली बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. मग आता ए ए ची पूर्वीची कमाई चार एक्स, आता या ए ची कमाई पन्नास टक्के वाढलेली दर्शवायची कशी, तर पूर्वीची कमाई आणि सोबत पन्नास टक्के वाढली म्हणून इथं गुणिला शून्य पॉईंट पाच का घ्यायचे, तर लेकरांनो पन्नास टक्क्याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी पन्नास छेद शंभर अशी केल्या जाते. इथं शून्याला शून्य घालवा, पाच छेद दहा, याचा अर्थ असा की हा भाग शून्य पॉईंट पाच न जातो, म्हणून वाघसरने इथं शून्य पॉईंट पाच गुणिला घेतले. का घेतले, तर या ए ची कमाई पन्नास टक्के वाढली म्हणून. आता हे चार एक्स असेच प्रथम हा गुणाकार करत असता दोन एक्स एवढा येतो. आता ही बेरीज करा, चार आणि दोन सहा एक्स, ही झाली ए ची नवीन कमाई. आता बी, गणित म्हणते की बी ची कमाई पंचवीस टक्के कमी झाली सर. बी ची पूर्वीची कमाई सात एक्स, या बी ची कमाई पंचवीस टक्के कमी म्हणून सात एक्स गुणिला पंचवीस टक्क्याची मांडणी शून्य पॉईंट पंचवीस का करायची, तर पंचवीस टक्के अर्थात व्यवहारी अपूर्णांकामध्ये पंचवीस छेद शंभर अशी मांडणी, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, एक छेद चार म्हणजे हा पाव भाग दशांश अपूर्णांकामध्ये आम्ही शून्य पॉईंट पंचवीस असा दर्शवतो.
या बी ची कमाई पंचवीस टक्के कमी झाली म्हणून सात एक्स पूर्वीची कमाई वजा पूर्वीच्या कमाईच्या पंचवीस टक्के कमाई बी ची कमी झाली. मग हा हे सात एक्स असेच आणि हा गुणाकार लेकरांनो एक पॉईंट पंच्याहत्तर न जातो किंवा हा गुणाकार एक पॉईंट पंच्याहत्तर असा येतो. लक्ष द्या. आता ही वजाबाकी करा. ही वजाबाकी काय तर पाच पॉईंट पंचवीस एक्स ही या बी ची नवीन कमाई. गोष्टी लक्षात घ्या. आता गणित काय म्हणते की दोघांची नवीन कमाई नव्वद हजार. मग दोघांची ही नवीन समीकरण स्वरूप कमाई इथं बेरजेच्या स्वरूपात दाखवा. सहा एक्स अधिक पाच पॉईंट पंचवीस एक्स बराबर दोघांची ही कमाई नव्वद हजार रुपये असं गणित म्हणते. मग आता ही बेरीज सहा पाच अकरा पॉईंट पंचवीस एक्स समोर नव्वद हजार या एक्सला एकटं करा. नव्वद हजार कडे जात असताना अकरा पॉईंट पंचवीस भागीला स्वरूपात का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडतात. आता लेकरांनो लक्ष द्या. एक्स बराबर या नव्वद हजाराला असंच मांडा. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी शून्य घ्या. मात्र शून्य किती घ्या तर इथं दशांश चिन्हानंतर दोन स्थळ म्हणून एकावर दोन शून्य असलेली संख्या इथं गुणीला अंशामध्ये घेतली म्हणजे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह काय होते, गायब होते. आता हा भाग जातो लेकरांनो ऐंशी न, म्हणजे एक्स बराबर काय ऐंशी गुणीला शंभर, अर्थात एक्स बराबर हा गुणाकार आठ हजार हे एक्सचं मूल्य सापडलं. आम्हाला एची मूळ कमाई विचारली. एच्या मूळ कमाईचं गुणोत्तर आहे चार एक्स. या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत मांडा म्हणजे चार सोबत एक्स गुणीला एक्सची किंमत आठ हजार म्हणजे आठ चूक बत्तीस हजार रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीने तुम्ही बी ची सुद्धा एखाद्या वेळेस विचारली असेल मूळ कमाई काढू शकता. ओके.